कोल्हापूर शहरातील माजी काँग्रेसच्या नेत्यांनी मात्र आता शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कोल्हापूर कॉर्पोरेशनच्या मध्ये महापौर, उपमहापौर, नगरसेवक, स्थायी समिती सभापती, परिवहन सभापती यांच्यासह वीसहून अधिक जे ने पदाधिकारी आहेत यांनी काल eknath shinde गटामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केल्या केला आहे. मुंबईत हा कार्यक्रम संपन्न झाला. अनेक दिवस या कार्यक्रमाची चर्चा होती. प्रवेश हा काँग्रेसचे अनेक जे नेते माजी नगरसेवक होते हे नाराज आहेत, हे शिवसेनेत दाखल होणार ही चर्चा होती. मात्र याला काल शिवसेनेमध्ये प्रवेश करून हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. त्यामुळे कुठेतरी काँग्रेसला हा मोठा धक्का बसला आहे की काय अशी चित्र आता निर्माण झाले. कोल्हापूर कॉर्पोरेशनमध्ये अनेक वर्ष आमदार satej patil यांचं देखील त्या ठिकाणी नेतृत्व आहे, त्यांची देखील सत्ता त्या ठिकाणी आहे आणि काँग्रेसचं नेतृत्व करणारे नेते गटनेते आहेत सारंग देशमुख हे नाराज होते काही दिवसांपूर्वीपासून, ते देखील या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे त्यांनी. अशातच कोल्हापूरच्या राजकारणामध्ये अनेक उलथापालथ झाल्याचे आपल्या चित्र आपल्याला पाहायला मिळते. मागील काही दिवसांपूर्वीपासून पाहिलं तर लोकसभेची निवडणूक झाली, या ठिकाणी मात्र शाहू महाराज काँग्रेसच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी निवडून आले. त्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली जेव्हा निवडणूक झाली तेव्हा मात्र काँग्रेसला धक्का बसला, कारण काँग्रेसचं नेतृत्व करणारे आमदार satej patil यांच्याकडे याची धुरा होती. दहा नगर जे खा आमदार होते यांची धुरा होती आणि त्यामध्ये मात्र त्यांना एकही आमदार या ठिकाणी निवडून न आल्यामुळे हा देखील satej patil यांना धक्का बसला. त्यानंतर मात्र पुढे अनेक निवडणुका होतील, परत इकडचे पाच वर्षे माझ्याकडे सत्ता असते, पाच वर्षे तिकडं असतात लोक, असं जे आमदार satej patil यांनी काही दिवसांपूर्वी एक स्टेटमेंट केलं. गडहिंग्लजमध्ये एक कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी मात्र एका कार्यक्रमाच्या ठिकाणी असं त्यांनी साथ घातली, कारण तो कार्यक्रम होता गोकुळची नुकतीच निवडणूक आता म्हणजे ठरावाचा एक मीटिंग होती, त्या ठिकाणी त्यांनी साथ घातली. त्यावेळेला मात्र त्यांनी पण असं सांगितलं की पुढे येणाऱ्या कॉर्पोरेशन निवडणूक असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरसेवक ह्या ज्या निवडणूक होते तेव्हा तुम्ही आप माझ्यासोबत आहात ना, अशी देखील साथ घातली, कारण मी एकटा पडलो आहे, अशी देखील आमदार satej patil यांना भावनिक होऊन त्यांनी आव्हान केलं होतं. हे जरी भावनिक होऊन आव्हान केलं असलं तरी आमदार satej patil गटाला मात्र गोकुळच्या माध्यमातून पण आमदार satej patil यांच्या नेतृत्वाखाली जे बाबासाहेब चौगले यांना चेअरमन करायचं होतं, त्यावेळेला मात्र महायुती जे राजकारण आहे हे त्यांच्या भोवती आडवं आलं आणि अशातच म मंत्री हसन मुश्रीफ यांचे पुत्र नावेद मुश्रीफ यांना ते चेअरमनपद द्यावं लागलं. तेव्हा देखील आमदार satej patil यांना गोकुळच्या चेअरमन पदाच्या मध्ये देखील तेव्हा देखील त्यांचा जे बाबासाहेब चौगले होते या हे देखील त्या ठिकाणी चेअरमन झाले नाहीत. त्यानंतर मात्र आता येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या निवडणुका आहेत, अशातच एक काँग्रेसचा मोठा गट हा शिवसेनेत दाखल झाला आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या राजकारणामध्ये पुढच्या काँग्रेसचं भवितव्य काय असणार? महाविकास आघाडीमध्ये अनेक जे जे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, हे शिवसेनेत दाखल होणार असं देखील सांगण्यात येत आहे. भाजपमध्ये देखील प्रवेश काही जणांचा होणार आहे असं देखील सांगण्यात येत आहे. अशातच कोल्हापूर शहरातील जे satej patil गटाचे नेतृत्व करणारे त्यांचे गटनेते होते, काँग्रेसचे गटनेते होते सारंग देशमुख यांनी मात्र काँग्रेसची साथ सोडून शिवसेनेत दाखल झाले आहेत. त्यामुळे कोल्हापूर शहरातील महापालिकेत जे ज्यांचं नेतृत्व आता इथून करणार आहे, महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण कोण कोणते चेहरे नवीन असणार हे देखील पाहावं लागेल. आमदार satej patil गटाला मात्र हा त्यांच्या काँग्रेसमधले हे नगरसेवक जे माजी नगरसेवक हे सोडून गेल्यानंतर कितपत धक्का बसतो हे देखील पाहावं लागेल. त्याचबरोबर काँग्रेसच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेसबरोबर किती नगरसेवक आता उपस्थित आहेत आणि त्यांनी देखील satej patil गटाने देखील सांगण्यात येते की काही नगरसेवक इथून जरी गेले असले, इकडून तिकडे गेले असले तरी काही फरक पडणार नाही असं देखील त्यांच्याकडून त्यांच्या नेतृत्वाखाली जे गटनेते आहेत, बाकीचे जे पदाधिकारी त्यांच्याकडून सांगण्यात येते कोणताही फरक पडणार नाही. काही जण गेले, काही जण साथ सोडली तरी नवीन फळी तयार होईल, नवीन नेतृत्व तयार होईल आणि काँग्रेसमधले नेतृत्व जरी साथ सोडून जरी गेले असले तरी महापालिकेमध्ये येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पक्षीय पातळीवर जेव्हा निवडणूक होईल तेव्हा मात्र महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली किती काँग्रेसचे नगरसेवक या ठिकाणून अजून इनकमिंग शिवसेनेत होणार हे देखील सांगता येणार नाही. प्रवेश होणार आहे असं देखील सांगण्यात येते आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मागील काही दिवसां वर्षांपूर्वीपासून जो महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली म्हणजे काँग्रेसचे नेते satej patil असतील किंवा हसन मुश्रीफ यांची सत्ता ही कॉ कॉर्पोरेशनमध्ये आहे आणि आता यावेळेला मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये कॉर्पोरेशनवरती भगवा झेंडा फडकवायचा असा चंग बांधला आहे. त्यामुळे कुठेतरी eknath shinde गटा गटाकडून म्हणजेच आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली शहरातील जी धुरा आहे ही सांभाळली जाते. कोण कोण नेते नाराज आहेत, काँग्रेसमधले कोण कोण नेते नाराज आहेत, यांना सर्वांना शिवसेनेत दाखल करण्याचं जे मागील काही दिवसांपूर्वीपासून जे नियोजन होतं ते नियोजन काल नुकतंच वीसहून अधिक जे काँग्रेसमधले जे पदाधिकारी आहेत यांनी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी satej patil यांना हा धक्का मानावा लागेल. satej patil खरोखर एकाकी पडलेत काय काय असं जरी चित्र आता आपल्याला पाहायला मिळत असेल तर पाटील यांनी देखील सांगितलं होतं की काही दिवस माझ्यासोबत असतात, काही पाच वर्षे तिकडं असतात. असं जरी होत असलं तरी येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये काय घडामोडी होतात, कोण कोण नवीन चेहरे आता या ठिकाणी येतात आणि जरी जरी की हे आता जे जे नगरसेवक जे तिकडे गेलेले आहेत म्हणजे शिवसेना गटामध्ये काँग्रेसमधले गेलेले आहेत अशांना सर्वांनाच तिकीट मिळेल काय काय ही देखील शंका आहे. कारण प्रभाग रचना होईल, आरक्षण त्यामध्ये पडेल आणि कोण कोण यामध्ये पदाधिकारी राहतील, परत इन्कमिंग होईल काय काय अशा अनेक चर्चा होतील. मात्र सध्या तरी मात्र कोल्हापूर शहरामध्ये मात्र आमदार satej patil गटातील जे प्रमुख पदाधिकारी नगरसेवक आहेत हे मात्र शिवसेनेत दाखल झाले आहेत. त्यामुळे कुठेतरी satej patil यांना हा धक्का मा बसलाय की काय असं मानावं लागेल. मागील काही दिवसांपूर्वी पाहिलं तर विधानसभेमध्ये आमदार satej patil गटाला धक्का बसला. गोकुळमध्ये चेअरमन पदाच्या राजकारणामध्ये आमदार satej patil यांना तिथं देखील त्यांना धक्का बसला आणि आता काँग्रेसचे नगरसेवक हे देखील आता शिवसेनेत दाखल होत आहेत. त्यामुळे इथून पुढच्या काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या राजकारणामध्ये कॉ महापालिका असेल यामध्ये काय उलथापालथ होतात हे आता आपल्याला पाहावं लागेल. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, Mumbai Tak.